आरोप तुमच्यावर दिदींवर आरोप केला त्यांनी की त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमच्यावर हल्ला केला काय प्रतिक्रिया असणार आहे वास्तविक पाहता आज जी घटना घडली त्याचा न माझा न रश्मी दिदीचा काही संबंध आहे रश्मी दिदी पुण्यात आहेत मी इथं पूरग्रस्त भागाला भेटी देण्यात व्यस्त आहे आणि अशा संकटात आपला समाज अडकलेला असताना जी आजची घटना घडली जे आम्हाला काही माहिती नव्हती कल्पना नव्हती घडल्यानंतर सुद्धा मला दासभर काढला मला उलटं काढायला मंगेश शेवटींवरूनच काढलं का असं झालं ते आज विनाकारण माझ्यावर का आरोप करतात किंवा रश्मी दिदींवर का आरोप करतात हा मलाच प्रश्न पडला आणि त्यांना काहीतर तर माझ्याविषयी पर्सनल ग्रज आहे मागच्या वेळेला सुद्धा माझं काय भाष्य नसताना काय बोललेलं नसताना खडकीमध्ये मला दमदाटी केली आरेरावी केली माझ्या अंगावर आली असं सुद्धा आता त्यातले बरेचसे पत्रकार सुद्धा उपस्थित तिथं ना मी एका शब्दाने काय बोललो ना ते मला काय बोलले होते माझे सगळे सहकारी होते आणि त्यांच्या म्हणण्यात आलं की कुठं आता जयवंतराव जगताप असतील त्यांना सेनेमध्ये आणल्यामुळं किंवा उद्या आता अजून काही बरेचसे नेते मंडळी करणार तालुक्यातून प्रवेश शिवसेनेमध्ये करणार आहेत मग मी पक्षाचा एक कार्यकर्ता आहे मी एकनाथरावजी साहेबांचा प्रामाणिक कार्यकर्ता आहे मी त्यांचा उमेदवार राहिला आहे मी पक्षाचा मालक नाही कोण पक्षामध्ये येत आहे कोण नाही येत उलटं जगले येतील माझे विरोधक का असणार आज पक्षाचे हात बळकट होते शिंदेसाहेब स्ट्रॉंग होतं हे चांगली गोष्ट आहे पक्षासाठी पक्षाची वाढ होते कोण येत आहे कोण नाही त्याला मी ठरवणारा कोण किंवा त्याच्या मनामध्ये राग धरण्याचं माझं काय कारण पण तुम्ही विनाकारण मला टार्गेट करताय की बाबा मी दमदाटीच केली मी आज मारहाणच केली मीच करायला लावली मला त्याची कल्पना कल्पनासुद्धा नाही मला काही माहितीसुद्धा नाही का विनाकारण कुठं माझा त्यांनाच प्रश्न आहे किंवा मी काय तुमचं काय वाईट आता छिवटे परिवाराचे आमचे जुने संबंध आहेत पिढ्यानुपिढ्याचे संबंध आहेत मामांपासून आमच्या आजोबांपासूनचे संबंध आहेत करमाळ्या शहरामध्ये त्यांच्याविषयी वैयक्तिक माझं काही हे विधावे असण्याचं कारण नाही आणि उलट जिल्हा प्रमुख आहेत ते आज मी ज्या पक्षाचा कार्यकर्ता आहे त्या पक्षाचे ते जिल्हा प्रमुख आहेत त्यांच्याविषयी आदर आहे मला त्यांच्यावर काही करण्यासारखं नाहीच आणि मी सुद्धा आहे का मी सुद्धा छत्रपतींचा आहे जर केलं असतं तर केलं म्हणून काही केलंच नाही तर मी का न करेन म्हणून की मी केलं आहे केलं असतं तर शंभर टक्के सांगितलं असतं केलं आहे म्हणून मी काय तसा दडवून ठेवणारा घाबरणारा कार्यकर्ता नाही मी केलंच नाही सकाळी त्यांनी ज्यावेळेस त्यांची प्रतिक्रिया देत होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं की कुठंतरी त्यांच्यावर त्यांनी हल्ला केला ते मोबाईल काढून शूटिंग घेत होते आणि म्हणजे की तू खूप मोठा नेता झाला काय तू दिग्विजय बागल आणि रश्मी देवी यांच्यावर टीका करतो त्यामुळं त्यांची माफी माग अशा प्रकारे ते चित्रीकरण करत होता आणि त्यातून ती माफी मागण्यासाठी लावत होते असं आणि त्यामध्ये तुमचा अशा प्रकारे मला नेमकं नितीननी आहे का मनोजनी मारलंय हे पण मला माहित नव्हतं आता तुम्ही सांगितलं मनोज लांडगेकडून घटना घडली त्याच्याकडे व्हिडिओ असो तो व्हिडिओ दाखवेल ना की बघा काय झालंय मी काय विचारलं होतं त्यांनी काय उत्तर दिलं होतं कुठल्या कारणावर उतरलं होतं मला आलेल्या माहितीनुसार त्यांचं आणि लांडगे परिवाराचा आणि महेश शेवट्यांचं काहीतर व्यवहारिक काहीतर होतं त्या व्यवहारातून पैसे जास्त कपात झाले कमी कपात झाले किंवा कुणी कसे पैसे घेतले मला त्याची कल्पना नाही पण त्याच्यावरून हे झालं आणि काहीतरी जातीवाचिक शिवे दिल्यामुळं हा प्रकार वाढला ते ज्यांनी मारहाण केली ते आपले कार्यकर्ते आहेत माझे कार्यकर्ते का आहेत माझ्या परिवार हिवरवाडी गाव माझे हे मांगी माझं करमोळा मतदारसंघामध्ये आज माझे हजारो सहकारी कार्यकर्ते कुठल्याही कार्यकर्त्यांनी उद्या कसलाही घनु गुन्हा केला मग तो त्याची वळती माझ्यावर आणणार का त्यांच्या वैयक्तिक कारणावरून जर समजा काही घटना घडली हे मीच केली असं समजणार का तुम्ही तसं बघायला गेलं तर मी जेलमधून बाहेरच नाही निघालं पाहिजे किंवा मला मोका झाला पाहिजे आता त्या दिवशी पत्रकार बंधू सुद्धा होते मी पत्रकार एका शब्दाने तर काय बोललो पण धमकी दिली काय दिली काय कारण आहे मी काय केलंय त्यांचा जी पूर्वीचा वाद होता की त्याच्याबाबत काय तुम्हाला याच्या आधी काय तुम्ही सांगितलं होतं लाने गिल्ली ह्याच्यामध्ये पंढरपूरमध्ये एकदा काय घटना लाने गिल्ली लाने गिल्ली काय लाने तुमच्याशी काही चर्चा झाली का त्या संदर्भात त्याच्या बाबतीत मलाही नीट कल्पना नाही नेमकं व्यवहार काहीतरी अडकलेला आहे हे माहीत होतं कुणाचं कुणाला देणं हे मला नेमकं माहीत नाही कुणी तर गाडी पण ओढली होती काही खात्याचे पैसे पण होते आणि वाटतं मकाई कारखान्यावरूनच ती रक्कम घेतली होती काहीतरी झालं होतं म्हणजे मला पूर्ण कल्पना नाही आता मला विचारावं लागेल की मकाई कारखान्यावरून बिल घेतलं होतं आता संबंधित ज्या व्यक्तीचं त्या ठिकाणी पैसेच नाही आता जस शेवटी ठिकाणी कमीच नाही परंतु त्यांनी लांडगी रक्कम उचलली आहे यामध्ये कुठं ते मकाई प्रशासन कुठं गुन्हेगार आहे नेमकं ते काय झालं हे मलाच कल्पना नाही म्हणजे मी फक्त नये की बाबा कुठले तर पैसे कोणाला तर फिरवले त्या बाबतीत मला माहिती घेतल्याशिवाय मला भाष्य करता येईल कारण की ते लांडगे आहेत त्यांनी त्यांच्या दोन सांगितले की आमचे ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपये मकाई प्रशासनाकडून शेवटी यांनी आमच्या परस्पर घेतले मकाई प्रशासनानं तशी परस्पर म्हणजे कुठल्या आधारे रक्कम ती रक्कम दिली गेली ती मला पण विचारावं लागेल असं कसं म्हणजे कोणाचे पैसे न म्हणजे ठीक आहे कन्सेंट असली मला यांचं देणं आहे आणि मी लिहून देतो की बाबा माझे देणं असल्यामुळे माझी कपात करून यांना रक्कम देण्यात यावी ते काय रेग्युलर प्रॅक्टिस आहे कारखान्यांमध्ये पण जर कन्सेंट नसताना दिले असेल तर मला पण माहिती घ्यावं लागेल चुकीचं हे ऑर्डर पॉईंट आहे म्हणजे ते गेल्या काही दिवसापासून आपल्या करमाळा तालुक्याच्या राजकारणात अशा प्रकरणात करू लागल्या म्हणजे करमाळ्याच्या राजकारणालाच तर बदलतो असं वाटतंय काय आहे करमाळा तालुक्याच्या राजकारणामध्ये हे काय आता का हिवे दावे कधी ना कधी होतच असतात राजकारणामध्ये होतात पण जाणून बुजून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आता मी काम करतो मी प्रामाणिकपणे काम करतो किंवा फिरतो आणि आजची बिकट परिस्थिती अशी की माणसांच्या घरामध्ये पाणी गेले माणसांच्या आज जेवणाचे जे हाल होत आहेत माणसांना पिण्याचं पाणी व्यवस्थित भेटत नाही त्यांचं अन्नधान्याचं नुकसान झालं बऱ्याचशा मी आज गेलो तिथं कांद्याच्या वखारी दोन दोन तीन तीन चाळी अशा पूर्ण भिजल्याने कांदा सडायला अशा परिस्थितीमध्ये तुम्ही राजकारण का आणताय ही वेळ कुठली आहे बरं मी तिथं असतो तर ठीक आहे किंवा आज पोलीस यंत्रणेकडे त्यांनी फिर्याद दिलेली आहे माझा प्रशासनावर पोलीस प्रशासनावर पूर्णपणे विश्वास आहे आय एम अ लॉ अ बायडिंग सिटीजन मी म्हणजे कायदा सुव्यवस्थेचा पालन करणारा नागरिक आहे उद्या माझ्यावरची तक्रार आहे माझे कॉल रेकॉर्ड्स तुम्ही तपासू शकता माझं सीडीआर बघू शकता मी कुठं होतो किंवा माझी काय त्यांच्याशी चर्चा झाली का किंवा माझी त्यांची भेट आहे का हे तुम्ही बघू शकता आता कार्यकर्ते असतात कुठं ना कुठं भेट होते राम राम श्याम श्याम होतो चालू त्याच्यापदी करतात फक्त पंढरपूरमध्ये जो वाद झाला होता ते काय तिथल्या तिथं सगळ्यांनी थांबवलं आणि पक्षस्तरावर अशा बैठकीमध्ये ती होऊन उलटं मीच माफी मागितली माझ्यासारखेकडनं पक्षाला गाजबर लागण्यासारखं नव्हतं करायला पाहिजे एम सॉरी म्हणलो आणि मी मनामध्ये हे हेवेदावे किंवा मनामध्ये राग ठेवणार कार्यकर्ता नाही मी बोललो बोललो संपलो तिथं विषय संपलो त्याच्यानंतर परत मी ते, ते, ते काढत नाही आता मी आता ज्या प्रकारे सांगितलं की शेवटे यांचा माझ्यावर कारवा आहे याचं आता काही गोष्टींचा जर बारकाईने विचार केला तर निवडणुकीच्या आधीसुद्धा तुम्हाला पक्षात घेत असताना त्यांचा विरोध होता त्यावेळेसुद्धा किंवा मला उमेदवारी उमेदवारी मिळण्याच्या संदर्भातसुद्धा त्या संदर्भातसुद्धा त्यांचा विरोध होता त्यानंतर तुम्हाला विरो उमेदवारी मिळाली त्यानंतर तुमचे स्नेहाचे संबंध आले आणि त्याच्यानंतर सुद्धा खूप बिनसलं पाहिजे बिनसायचं काही कारणच नाही ना ते जिल्हा प्रमुख आहेत मी कार्यकर्त आहे मी त्यांच्या नेतृत्वाला मान्य करून काम करतोय ना पक्षाचं बरा तुम्ही आज मी सभासद नोंदी करतो मी गावोगावी शाखा स्थापन करतो आहे बरं हे जे काय होते हे त्यांचे जिल्हा प्रमुख म्हणूनच बॅनर खाली होत ना पक्षाचे तर आज प्रमुख आहेत माझ्या जिल्ह्यामध्ये माझ्या तालुक्यामध्ये मग माझं उघड कुठं भाष्य झालंय का की महेश छोट्यांना माझा विरोध आहे किंवा ते जिल्हा प्रमुख आहेत ते मला पटत नाही किंवा त्यांच्याविषयी कधी मी कुणाला ओपनली काय बोललो आहे का मग तेच का माझ्यावर असा राग धरून राग आहे सांगितलं पत्रकार मी पक्षाचा मालक नाही मी पक्षाचा आहे आणि पक्षामध्ये कुणी जरी येत असलं पक्षाची ताकद वाढते कोण आलं आणि कोण नाही मला त्याचं वाईट वाटायचं किंवा मी द्वेष करायचं कारण नाही यामध्ये वरिष्ठांनी लक्ष घालण्याची गरज आहे असं वाटतं जातं मला वरिष्ठ निश्चितपणे बाबतीत बघतील ना आज मी पक्षाचा उमेदवार होतो मी उद्या माणसांमध्ये फिरतोय पक्षवाढीसाठी काम करतो आहे मग मला का असं टार्गेट केलं जातं हे पक्ष निश्चितपणे लक्ष घालून चौकशी करेल काय आणि पोलीस यंत्रणासुद्धा चौकशी करून बघेल की माझा खरंच काही संबंध होता का याच्याशी या झालेल्या घटनेशी दुष्काळ दौऱ्याच्या निमित्ताने अनेक मंत्री शिंदे गटाचे करण्यात आले त्या दौऱ्यापासूनच तुम्हाला लांब ठेवण्यात आलं नाही मला कल्पना दिली आणि मंत्री पण आपल्या घरी किंवा जसं अगोदर घेत येत होते नेत्यां तसे कोणा आले नाही पक्षाकडून तुम्हाला लांब ठेवण्याचा प्रयत्न होतो नाही तसं काय नाही मीच त्या दिवशी दोन्ही मंत्री महोदया ज्यावेळेला आले होते मग आधी योगेश कदमसाहेब आले होते योगेश कदमसाहेब होते त्यावेळेला मी मुंबईला होतो आणि ज्या दिवशी शिरसाट साहेब आले होते मी शिरसाठ साहेबांना भेटायला गेलो होतो देवीच्या मंदिरामध्ये आणि त्यांना यायला उशीर भरपूर झाला माझा ठरलेला नियोजित दौरा होता मला छत्तीसगावच्या काही गावांमध्ये शिंगेवाडी या परिसरात जायचं होतं मग मी तिथं गेलो मला असं सांगितलं की मग एक शेवटी पूर्ण मला माहीत आहे की हल्ला झाला हो मला सकाळी फोन आला त्यांचा फोन आल्यानंतर तुमची बंदोबा काय संभाषण झालं आणि त्यांचं काय त्याच्यावर प्रतिक्रिया मी नुकतंच झोपेतून उठलो होतो आणि त्यांनी मला सांगितलं की काही काय प्रकार चालू आहे असं का करतं म्हटलं काय केलं काय आहे काय मला हे तर सांगा की म्हणजे महेश दादावर असा असा हल्ला झाला काय झालं म्हणलं मला मंगेशजी काही नाही मी ना, माहिती ना, घेतो आपल्याला कळवतो बस तेवढंच बोला नेते योगेश कदम ज्यावेळेस या ठिकाणी आले होते त्यावेळेस आपण कर्नाटक होता असं समजतो कारण की नाही अमेझॉनबाईल होतो कारण की तुमची गाडी ताफ्याच्या पाठीमागच होती आणि तिथून ताफ्यातून परत महात्मा फुले पुतळ्याच्या तिथून गाडी गेली होती आता माझ्या गाड्या तसं पाहिलं गेलं तर तुमच्या सगळ्यांच्या कृपेनं अनेक आहेत मी कुठली गाडी घेऊन गेलो होता आता माझ्याही लक्षात नाही तुम्ही इथं कुठली गाडी बघितली तुम्हालाही माहीत